नमस्कार मित्रांनो, Latur property Bazaar या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तुमच्यासाठी एक नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन आलेलो आहे. चला तर आता आपण प्रॉपर्टी संदर्भात डिटेल्स माहिती घेऊयात. ही प्रॉपर्टी आपली ट्युशन एरिया तसेच सोनवणे कॉलेजपासून अगदी जवळ असलेली ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. या ठिकाणी आता आपण प्रॉपर्टीच्या जवळपास आलेलो आहोत. तुमच्यासाठी 4 BHK row house आपण विक्रीसाठी घेऊन आलेलो आहोत. या ठिकाणी आता आपण हॉलचा व्ह्यू पाहत आहोत. हॉलनंतर समोरच्या साईडला त्यांनी किचन दिलेलं आहे. मोठ्या साईजमध्ये त्यांनी हॉल दिलेला आहे. या ठिकाणी हे किचन दिलेलं आहे. वास्तुशास्त्रानुसार त्याची किचनची बांधणी केलेली आहे. एल शेपमध्ये असलेले हे किचन आहे आणि व्हेंटिलेशनसाठी मोठ्या साईजमध्ये त्यांनी समोरच्या साईडला विंडो पण सोडलेली आहे मित्रांनो. या ठिकाणी पाहू शकता, सेमी फर्निचर या किचनला त्यांनी केलेलं आहे. हा झाला किचनचा व्ह्यू. तुमच्यासाठी ही प्रॉपर्टी आपली 4 BHK आहे मित्रांनो. फर्स्ट फ्लोअरला त्यांनी 1 BHK केलेला आहे आणि सेकंड फ्लोअरला त्यांनी 3 रूम दिलेले आहेत. असं टोटल 4 BHK त्यांनी याचं कन्स्ट्रक्शन केलेलं आहे. हे समोरच्या साईडला तुम्ही पाहू शकता, या ठिकाणी त्यांनी वॉश बेसिन दिलेलं आहे. छान असं त्याला इंटिरियर पण त्यांनी केलेलं आहे. आणि आता ही फर्स्ट फ्लोअरची ही फर्स्ट बेडरूम आपण पाहत आहोत. या ठिकाणी ही बेडरूम दिलेली आहे. या बेडरूमला लेंटेन दिलेलं आहे आणि व्हेंटिलेशनसाठी विंडो पण सोडलेली आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो. ही आपण फर्स्ट फ्लोअरचा व्ह्यू पाहत आहोत मित्रांनो. प्राईम लोकेशन असलेली ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. सोनवणे कॉलेजपासून अगदी जवळ असलेली प्रॉपर्टी आहे मित्रांनो. समोरच्या साईडला त्यांनी कॉमन टॉयलेट बाथरूम दिलेले आहे. या ठिकाणी ही कॉमन टॉयलेट बाथरूम आहे. आपण आता फर्स्ट फ्लोअरचा व्ह्यू पाहत आहोत आणि या ठिकाणी त्यांनी हा युटिलिटीचा स्पेस सोडलेला आहे. मोठ्या साईजमध्ये युटिलिटीचा स्पेस त्यांनी सोडलेला आहे. हे झाला फर्स्ट फ्लोअरचा व्ह्यू. आता आपण सेकंड फ्लोअरला जाणार आहोत. सेकंड फ्लोअरला जाण्यासाठी आतल्या साईडनेच त्यांनी पायऱ्या दिलेल्या आहेत मित्रांनो. हे आपण पाहू शकता. या प्रॉपर्टीकडे तुम्हाला येण्यासाठी ट्युशन एरियामध्ये यावं लागेल. तसेच सोनवणे कॉलेजपाशी आल्यानंतर समोरच्या साईडलाची प्रॉपर्टी आहे मित्रांनो. या ठिकाणी आता आपण सेकंड फ्लोअरला आलेलो. सेकंड फ्लोअरची ही फर्स्ट बेडरूम पाहू शकता. या ठिकाणी आपण बेडरूमला विंडो प्लस त्यांनी लेंटेन दिलेला आहे. कबोर्डचं त्यांनी पण सोय या ठिकाणी केलेली आहे. या ठिकाणी ही आता आपण सेकंड रूम पाहत आहोत. समोरच्या साईडलाच त्यांनी ही सेकंड रूम दिलेली आहे. सेकंड फ्लोअरला 3 रूमचा ब्लॉक त्यांनी दिलेला आहे मित्रांनो. या ठिकाणी आपण पाहू शकता. आणि या रूमला मोठ्या साईजमध्ये त्यांनी गॅलरी पण दिलेली आहे. पाहू शकता, ही गॅलरीची साईज आहे मित्रांनो. समोरच्या साईडला कॉमन सोसायटी आहे मित्रांनो. हा गॅलरीचा व्ह्यू आहे आणि समोरच्या साईडला त्यांनी एक रूम दिलेली आहे. चला तर आता आपण त्या रूमबद्दल माहिती घेऊयात मित्रांनो. हे आतमधील त्यांनी स्पेस सोडलेला आहे. या ठिकाणी मोठ्या साईजमध्ये त्यांनी बाथरूम दिलेली आहे. या ठिकाणी टबची पण सुविधा आहे मित्रांनो. या ठिकाणी आपण पाहू शकता, टब बाथरूम पण या ठिकाणी त्यांनी दिलेली आहे. सेकंड फ्लोअरला मोठ्या साईजमध्ये असलेली ही बाथरूम आहे मित्रांनो. आणि वॉश बेसिन प्लस त्यांनी बाथरूम ही दिलेली आहे आणि त्याला लगतच त्यांनी टॉयलेट बाथरूम दिलेली आहे मित्रांनो. या ठिकाणी आता आपण मास्टर बेडरूमचा व्ह्यू पाहणार आहोत. या ठिकाणी त्यांनी ही मास्टर बेडरूम दिलेली आहे.
या प्रॉपर्टीकडे व्हिजिट करण्यासाठी तुम्ही आमच्याशी संपर्क करू शकता. मित्रांनो, प्राईम लोकेशनला असलेली ही प्रॉपर्टी आहे. एकदा नक्की व्हिजिट करा आणि आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ही मास्टर बेडरूमची ही टॉयलेट बाथरूम त्यांनी या ठिकाणी दिलेली आहे. मित्रांनो, भेटूयात नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन. जर कोणाची प्रॉपर्टी सेल करायची असेल तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.